हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Prise. प्राइजच्या मराठीत अर्थ उचकणे, उघडणे, उचकटणे, खोलणे किंवा महत्प्रयासाने काढून घेणे होत आहे. प्राइजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I tried to prise the lid off. दुसरा वाक्य आहे, You will be lucky to prise any money out of him. तिसरा वाक्य आहे, We had to use a lever to prise open the window. चौथा वाक्य आहे, I finally managed to prise him new address out of her.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.